नमस्कार, माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी आता सहावीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी तुम्हाला ह्या ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ह्या पुस्तकाचे नाव आहे तहानलेला कावळा. ह्या पुस्तकाची किंमत आहे पस्तीस रुपये. ह्या पुस्तकामध्ये एक कावळ्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला ह्या कावळ्याविषयी थोडक्यात माहिती सांगते. एक गाव होते, त्या गावामध्ये एक जंगल होते. त्या जंगलामध्ये एक एक कावळा राहत होता. कावळा खूप शातीर होता आणि खूप बुद्धिमत्ता होता. एके दिवशी त्याला असे वाटले, चला तर चला आपण आपल्या काकाच्या गावाला भेट देऊ. ते मग नंतर त्याच्या काकाच्या गावाला भेट देण्यासाठी जाऊ लागला. मग त्याला त्याला मग ते त्याच्या काकाच्या घरी गेला आणि काकाला भेटला, थोडेसे बोलले. मग नंतर त्याला निघायच्या टायमाला खूप ऊन वाढले होते. त्याला खूप ऊन लागू लागले. मग ते थोडं पुढे गेलं. मग त्याने बघितले मग त्याने बघितले की मला तर खूप तहान लागली, पर इथे कुठेच पाणी सापडेना. त्याने सर्वी सर्वाकडे बघितले, पण कुठे शेतात पण पाणी नव्हते आणि कुठेच पाणी नव्हते. त्याने हे बघून त्याला खूप राग येऊ लागला, कारण की त्याला खूप तहान लागली होती. मग नंतर त्याला एक माठ दिसला. त्या माठाखाली त्या माठात पाणी साचलेलं होतं. त्याने ते माठामध्ये बघितलं. त्या माठामध्ये पाणी होते, पण त्याची चोच बुडू नव्हते लागले. तेव्हा त्याच्या काकानं त्याला एक सल्ला दिला की कधी पण कधी पण काय झालं तर पा पाण्यामध्ये दगड टाका. मग त्याला ते तिथे दगड शो त्याने तिथं तिथं दगडं शोधले, पण त्याला कुठे दिसले नाही. मग नंतर ते त्या मडक्याच्या समोर बसलं. मग त्याला तिथे तिथे त्याला दगडं दिसले. मग नंतर त्याने तिथे दगडं पाहून त्याला ते दगडं दिसले आणि मग ते म्हणा त्याने ते दगडं पाहिले. ते त्याने ते बघितले. त्याने त्या त्या द एका एका दगडाला चोचमध्ये उचलला आणि त्याच्यात टाकून दिलं. मग नंतर त्याला त्याला त्याने खूप मेहनत केली, पण ते पाणी काय वरी येऊ नव्हतं लागलं. मग नंतर त्याने डबल एकदा मग त्याने एकदा डबल त्या चोचत पाणी घेतला, चोचत दगड घेतला आणि डबल पाणी टाकायचा खूप प्रयत्न केला. मग नंतर त्याला थोडं पाणी दिसलं. मग नंतर त्याने थोडे पाणी वरी आले. त्याने प्यायचा खूप प्रयत्न केला, पण तिथे पाणी काय येऊ नव्हतं लागलं. मग नंतर ते सर्व झाले आणि मग ते म्हणाले ते म्हणाला, अरे आता तर हे पाणी काय वरी येईना, मी तर किती प्रयत्न केला तरी हे पाणी वरी येईना, आता तर मी काय करू, मला काहीच समजत नाही. मला देवा तूच थोडी प्रयत्न थोडं हे दे. तर मग त्याने देवाला खूप प्रयत्न केले, पण ते पाणी काय त्याला वरी येऊ नव्हते लागले. ते थोडं पुढे गेला, त्याला कुठे पाणी दिसले नाही. ते डबल तिथेच कलून आला. ते म्हणाला, देवा तू माझी अशी का क्षमता घेत आहे? मला तू सांग की मग त्याला खूप दुःख वाटू लागले, कारण की त्याला खूप तहान लागली होती. ते तहानेना तडपू लागला. मग नंतर त्या त्याला एक खारुताई दिसली. ती खारुताई म्हणाली, अरे तू डबल काय दगडं टाक ना, इथे किती मोठे दगडं आहे, तू याच्यात टाक आणि मग ते पाणी वर येईन. पण मग ती त्याला असं त्याच्या काकू म त्याचे काका म्हणलेले त्याला ध्यान आलं. त्याला असं वाटले, मी जर याच्यात दगडं माती टाकली तर हे पाणी खराब होईल, मग मी तर खराब पाणी पिणार नाही. मग त्याने एक दगड घेतला, ते पुसला स्वच्छ आणि त्याच्यात टाकून दिला. थोडे पाणी वरी आले. डबल तसेच केले. त्याने असे टाकत टाकत खूप दगडं, अर्धा मटका दगडं आलते. मग नंतर थोडे पाणी वरी आले. त्याला त्याच्यात चोच बुडवा थोडीशी जागा लागत होती. त्याने ते त्याने त्याच्यामध्ये चोच बुडवायचे खूप प्रयत्न केले, पण त्याच्यात काय ते जाऊ नव्हते लागले. मग नंतर त्याने खूप प्रयत्न केले. यामुळे त्याला ईश्वरदेवाने काहीतरी त्याला काहीतरी बुद्धी दिली. मग त्याने बघितले, हो याच्यामध्ये तर आता पाणी येणारच. मी आणखीन थोडे दगडं टाकले तर मग नंतर इथे पाणी येणारच. त्याने डबल दगडं टाकले आणि प्रयत्न केले. त्याने खूप प्रयत्न केले, पण त्याला काय दगडं येऊ नव्हते लागले. मग तिथले दगडं सर्व संपले. मग सर्व दगडं संपले. मग तिथे मग नंतर तिथे खूप प्रयत्न केले तरी पण ते काय येऊ नव्हते लागले. मग तिने खूप प्रयत्न केले, पण त्याच्यात काही पाणी आले नाही. चला तर मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला असे कळाले असतील की कधी पण आपण हार मानावं नाही, म्हणून ते म्हणून ते सर्व झाले. चला तर मी याच्यामधला पुढचा टॉपिक सांगते तुम्हाला. मग त्याने खूप प्रयत्न केले, ते थोडा पुढे गेला आणि मग तिथे पाणी बघितले. तिथे पाणी नव्हते. ते खूप आश्चर्य झाले. ते म्हणाला, एवढं मोठे गाव आणि इथे पाण्याची थोडी पण जागा नाही. आता तर मी ता पाण्याना काय करू, मला काहीच समजत नाही. चला तर मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला आवडले असेल तर सांगा नक्की. मी असेच पुस्तकं घेऊन येणार आणि तुम्हाला माहिती देणार. धन्यवाद.
अरे कटच नाही.